मोखाड्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. 9 वर्षीय संकेतवर झडप घालण्यासाठी आलेल्या बिबट्याला आजीने पेटाळून लावल्याची घटना समोर आली आहे. मोखाड्याच्या खोच पिंपळपाड्यातील आजीने रणरागिणीचे स्वरूप धारण करून बिबट्याला पळवत लावून 9 वर्षीय संकेतचे प्राण वाचवले आहेत. मोखाडा गावाच्या पाड्यात मानवी वस्त्यांच्या परिसरात बिबट्यांचा संचार वाढला असून पिंपळपाड्यातील संकेत संतोष भोये, वय वर्ष 9, या विद्यार्थीने शाळेत जाण्यासाठी लवकर उठून थंडी जास्त असल्याने घरातील अंगणात शेकोटी पेटवून शेकत बसला होता. भक्षकाच्या शोधात लपून बसलेल्या बिबट्याने कुंपण ओलांडून शेकोटीवर शेकत बसलेल्या संकेतच्या दिशेने झेप घेतली होती. यावेळी अंगणात बसलेल्या संकेतच्या आजीने नातूवर झेप घेत असलेल्या बिबट्याला बघता क्षणी रणरागिणीचे स्वरूप धारण करून जीवाच्या आक्रांताने बिबट्याच्या दिशेला जाऊन आरडाओरड केली. आजीचा आरडाओरड व आक्रांतामुळे तसेच कुटुंबातील व आजूबाजूच्या लोकांनी बिबट्याच्या दिशेने धाव घेतल्यामुळे भेदरलेल्या बिबट्याने तेथून पळ काढत जंगलाची वाट धरली. संकेतचे दैवबलोत्तर व आजीचा धाडस व सतर्कतेमुळे नातवाचा जीव वाचवला. धाडसी आजीचे सर्वत्र कौतुक होत असून संध्याकाळी लहान मुले व नागरिकांनी विनाकारण फिरणे टाळावे असे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे. मात्र रात्री सायरन वाजवत गाडीने गाव पाड्यांवर गस्त घातली जात असल्याचेही सांगितले.